राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आजपासनं दक्षिण भारतामध्ये मंथन पाहायला मिळणार आहे. केरळच्या पलक्कडमध्ये RSSच्या अखिल भारतीय समन्वय समितीची बैठक होते. 31 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर असं 3 दिवस RSSचं हे मंथन चालणार आहे. बैठकीला सरसंघचालक mohanbhagwat, सहकार्यवाहक दत्तात्रय होसबळे हे उपस्थित राहतील. भाजपसह RSSशी संबंधित 32 संघटनांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. 4 राज्यामधील vidhansabha निवडणुकीवरती यावर मंथन होणार आहे. केरळच्या पलक्कडमध्ये अखिल भारतीय समन्वय समितीची बैठक होणार आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, या ठिकाणी RSSचा मंथन होत आहे, त्यासाठीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोणते प्रमुख मुद्दे सध्याची परिस्थिती बघता या बैठकीमधून येताना दिसतील?
लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिणेमध्ये म्हणजे खास करून केरळमध्ये फारसं भाजपला यश मिळालं नव्हतं, मात्र मतांची टक्केवारी वाढली होती. त्या दृष्टिकोनातून केरळमध्ये ही बैठक होते. तसं जर पाहिलं तर संघाचं मोठं जाळं केरळमध्ये पाहायला मिळतं, शाखा देखील मोठ्या प्रमाणात आहे, मात्र राजकीय यश आलेलं नव्हतं. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही बैठक दक्षिणेत होते म्हणजे केरळमध्ये होते. त्यानंतर जर पाहिलं तर या बैठकीमध्ये साधारण कोणकोणते मुद्दे असतील या संदर्भात संघाने जी माहिती दिली आहे त्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बांगलादेशमध्ये जे अत्याचार होत आहेत हिंदूवरती त्यावरती मुद्दा चर्चेला जाऊ शकतो. त्यानंतर जर पाहिलं तर संघाला 2025च्या विजयादशमीला 100 वर्ष पूर्ण होत आहेत, यावर चर्चा होणार आहे, याचे मोठे कार्यक्रम घेतले जाणार आहेत, त्या दृष्टिकोनातून चर्चा होईल. तसं जर पाहिलं तर थेट निवडणुकांसंदर्भात चर्चा होईल असं सांगितलं जात नाही, मात्र चार राज्याच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून या सगळ्या मंथन चर्चेमध्ये चर्चा होतील असं सांगितलं जात आहे.
बरोबर आहे. त्यामुळे या बैठकीमधनं नेमके काय मुद्दे समोर येतात, काय भाष्य होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे.